आणि ते त्या लोकांना आपलं काय बा फुलझड्या, आपले झाड आणि फटाके वगैरे आणलेले आहे. आणि त्यांनी खूप छान आमच्या आश्रमामध्ये दिवाळी केलेली आहे. आणि आमच्या जे मेंटॅलिटी डिस्टर्ब आहे त्यांना खूप खुशी झालेली आहे छोटू भाऊ आल्याबद्दल. अशीच मी विनंती करते की हरेक वेळा छोटू भाऊ यावे. हे खूपच मोठे समाजकार्य आहेत WarorA शहराचे आणि हरेक वर्ष आमच्या दिवाळीला फटाके आणतात, नाश्ता आणतात आणि त्यांच्या नगर माजी नगरसेवक त्यांच्या मिसेस त्यांच्या हाताने आज माझा सत्कार केलेला आहे. तरी मी खूप खूप धन्यवाद देते आणि परिवाराला पण धन्यवाद देते. जिओ हजारो साल छोटू भाऊ, तुमचा परिवार, समाजसेवक WarorA, सोनूताई येवले.
धन्यवाद सोनूबाई. आज या ठिकाणी मी छोटूभाई शेख, सार्वजनिक बांधकाम सभापती WarorA आणि सोबतच माझी मिसेस माजी सभापती शिक्षण व महिला बालकल्याण, माझे मुलगा मुलगी आणि माझे सहकारी वसीमभाई, सचिन व इतर सुद्धा, आम्ही मागील अनेक वर्षापासून आमच्यापैकी कुण्या मित्रांचा वाढदिवस असो किंवा दिवाळीत हा नेहमीच मा काही वर्षापासून मी इथे येतो आणि इथं येऊन या लोकांसोबत जे अर्धा एक तास मी दिवाळी साजरी करतो त्याचा मला खूप मोठा आनंद होतो. आपण सर्वांनी अशा लोकांचा आदर्श ठेवून समोर काम करायला पाहिजे आणि या आश्रमामध्ये राहणारे मंदबुद्धी आहे, वृद्ध आहे, अनाथ आहे, अपंग आहे, अशा लोकांना काही ना काही आपल्यामधून एक आपल्या परिवाराचे समजून त्यांना भेट द्यायला पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि सोनूबाई, आपलं खूप चा-, चांगलं काम आहे. आपल्या कामाच्या माध्यमातून आपण या लोकांना एक सहारा देण्याचं काम करताय, त्याबद्दल या पालिकेचा सभापती म्हणून आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपला या ठिकाणी आभार व्यक्त करतो. दिवाळीनिमित्त संपूर्ण जिल्हावासियांना खूप खूप आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि सर्व ठिकाणी जे बिचारे अंध आहे, अपंग आहे, वृद्ध आहे, गरीब आहे किंवा रोडवर असलेले भिकारी आहे, अशा लोकांना आपण खाऊ घालून काही भेट देऊन दिवाळी साजरी करावं, हेच मी या प्रसंगी आपल्या सर्वांना जिल्हावासियांना विनंती करतो. जय हिंद, जय विदर्भ.